सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्य शासनाने पुन्हा सहा महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. त्या मुदतवाढीचे पत्र चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाले आहे. यापूर्वीही बाजार समितीच्या संचालकांना सहा महिन्यांची मुदतवाढ मिळाली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ पंधरा जुलै दोन हजार तेवीस रोजी संपुष्टात येणार असल्यामुळे संदर्भातील दिनांक तेरा जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन आदेशान्वये बाजार समितीच्या संचालक मंडळात सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. सदर मुदतवाढ चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात येणार आहे. ज्या अर्थी सदर बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी मुदतवाढ मिळण्याबाबत चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या संचालक मंडळ सभेत ठराव क्रमांक दोन पारित केलेला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.